लोणचं, चटणी, का रोल होता.
ती आम्ही सारे खवय्येची पुढची जज आहे.
श्रीखंड आहे, पनीरची भाजी आहे.
करेक्ट जेलमधून सुटून खायला आले असं वाटतं.
त्यामुळे तिला
जेवणातलं लग्नातलं फुकट जेवण खायला येतात ना.
नाही,
कटाची आमटी आहे, पापड आहे, पुरी आहे.
डबल ट्रिपल टाईम एकदा तर मी आईस्क्रीम घ्यायला गेले होते आणि माझ्याकडनं आईस्क्रीम माझ्या अंगावर सांडलं, जे की मी खूप व्हाईट कलरचा ड्रेस घातला होता आणि चॉकलेट आईस्क्रीम माझ्या अंगावर सांडलं. मी जोरात पूर्ण लग्नात थपकन खाली पडले.
पुलगा आहे, मसाला भात आहे, वरण भात आहे, सगळं आहे.
कोशिंबीर आहे. आमच्या चिंटूचा फेवरेट आम्रखंड.
सगळ्यांनी जेवून जा.
तर zee marathi महासंगम एपिसोड आणि या निमित्तानं दोन मालिकांमधील कलाकार एकत्र आलेले आहेत. आता सध्या छान पारंपरिक जेवणाचा आस्वाद सगळे घेत आहेत, त्यामुळे मी पण थोडासा आस्वाद घेईन, पण आधी त्यांच्याशी संवाद साधणार आहे, गप्पा मारणार आहे. तर काय काय मेन्यूमध्ये मला सांगा आणि तुम्हाला काय आवडते?
सगळं आहे, काही नाही असं नाही आहे. लोणचं, चटणी, का रोल होता, श्रीखंड आहे, पनीरची भाजी आहे, कटाची आमटी आहे, पापड आहे, पुरी आहे, पुलगा आहे, मसाला भात आहे, वरण भात आहे,
माझं ताट संपलंय सगळं.
कोशिंबीर आहे.
सगळं आहे.
घरी केलेली
काही नाही.
आणि हे सगळं एकदम पारंपरिक आहे.
कैरीची.
म्हणजे तुम्ही
स्प्रिंग रोल आहे.
हा,
बघू शकता की कटाची आमटी, व्हेज मिक्स भाजी, त्याच्यानंतर आम्रखंड जे की सगळ्यात फेवरेट आहे, त्यानंतर आमरस पुरी, त्याच्यानंतर आम्रखंड पुरी आणि तुपासोबत आपल्या दोन्ही पण राईसेस आहेत आणि मिरची, चटणी, लोणचं आणि कोशिंबीर, हे सगळं एकदम छान.
त्यांनी छान तूप वगैरे टाकून दिलं.
अळूवडी, स्प्रिंग रोल, पापड असे सगळे एकदम डिफरंट डिफरंट एलिमेंट्स, म्हणजे स्प्रिंग रोल वगैरे एकदम आपलं
तिला करेक्ट माहितीये.
दोघींचं ताट म्हणजे ऑलमोस्ट फिनिश होत आलंय.
संपलं यांचं.
तू चव
ती बोलण्याचा
मी बघा ना
घेत घेत
हेच करते ती मगासपासून.
केवढं घेतलंय, <laughs> केवढं घेतलंय.
ती आम्ही सारे खवय्येची पुढची जज आहे. रुचकर, अरोमॅटिक हे जे काही जेवण आहे सुंदर. या जेवायला या
बरं, आणि ताटातलं काही संपत नाहीये, फक्त हे गोड संपतंय, हे श्रीखंड संपतंय. तिची कितवी वाटी आहे? तिसरी वाटी आहे तिची.
वा वा. पण मला एकदम तुम्ही खऱ्याखुऱ्या लग्नातला जो काही माहोल आहे आणि तुम्हालाही तसंच वाटतंय ना?
हो, अगदीच. आणि हे जेवण बघून तर होतच आहे, मला तसं वाटतच आहे.
आणि मी करेक्ट जेलमधून सुटून खायला आले असं वाटतं.
त्यामुळे तिला
जेवणातलं लग्नातलं फुकट जेवण खायला येतात ना.
नाही, जेलमधून सुटून dhol tasha आणि मग इथे
हो हो,
डिरेक्टली.
काय म्हणजे काय धमाल परफॉर्मन्स.
खूप दिवसांनी एवढं छान जेवण करून तुला कसं वाटतंय?
इकडे काय देतो तुम्ही?
अमेझिंग वाटतं.
म्हणजे जे काय तुम्ही ढोल ताशाच्या गजरात तुम्ही जे काही dance केलाय तुम्ही या कडाक्याच्या उन्हात, आणि तू तर
नाही नाही, माझी सोय केलेली बहिणीने. मज्जा आली. माझा हात पण सुजलाय.
हो, म्हणजे तू प्रत्यक्षात वाजवत होतीस कारण ते.
प्रॉपर वाजवलंय मी. आणि एरवी मी गणपतीत कलावंतासाठी वाजवत असते dhol tasha, त्यामुळे मज्जा आली मला.
बरं, आपण लग्नाच्या पंक्तीत बसतो ना, अनेक आठवणी असतात विविध लग्नाच्या, गमतीशीर काहीतरी असते की किस्से असतात. आपण काहीतरी कुणाच्या ताटातलं लहानपणी गुलाबजाम चोरलेला असतो किंवा काहीतरी झालेलं असतं. तुझी काय आठवण आहे?
माझी तर एकच आठवण आहे आणि ते अजूनही होतं मी लग्नात जाते तेव्हा, की जेवताना बरोबर असं कॅमेरा समोरून फिरत असतात, तर ते पटकन गेले की मी पटकन घास घ्यायचा. कारण ते इतकं ऑकवर्ड व्हायचं ना कारण आपण त्या स्पीडमध्ये जेवत असतो आणि ते बरोबर कॅप्चर करायचं. त्यामुळे असं कॅमेरा गेला की मग एक घास खायचा, परत आला की स्माईल करायची. हे एवढंच चालू असतं माझं जेवताना. मला इतकं ऑकवर्ड फील होतं जेवण.
आता नाही ना वाटतं ते ऑकवर्ड तुम्हाला कॅमेरा?
नाही नाही, आता नाही. थांबवलंय मी, थांबून बोलते.
तुझी काय आठवण आहे?
मेन तर सगळेच करतात हे लहानपणी, जागा पकडून ठेवणं. स्वतःच्या बहिणीसाठी, भावासाठी, मम्मीसाठी, पप्पांसाठी. आणि मग हां, ते स्वतःच्या ताटातलं संपलं की मग मम्मी पप्पांच्या ताटातलं किंवा बहिणीच्या वगैरे ताटातलं गुलाबजाम घ्यायचा, हवं ते घ्यायचं आणि जे उरलंय ते बहिणीच्या ताटात टाकून द्यायचं.
लहानपणापासूनच मला असं ताट भरून जेवण घ्यायची सवय आहे, की मला गोड पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे.
हम्म.
आणि मग नंतर जेव्हा थोडा वेळ होतो तेव्हा असं कळतं की अरे आपल्याला हे सरत नाहीये. मग हळूहळू बाजूच्या ताटात मी टाकायला सुरू करते. वेअरॲज जिथे गोड असेल, जसं तू म्हणाली गुलाबजाम, तर कोणाचं लक्ष नसेल तर तेव्हा तिकडे काय आहे म्हणून मी पटकन गुलाबजाम तोंडात टाकते. आणि आईस्क्रीम, आईस्क्रीम पण मला खूप आवडतं. म्हणजे मग असं डबल ट्रिपल टाईम एकदा तर मी आईस्क्रीम घ्यायला गेले होते आणि माझ्याकडनं आईस्क्रीम माझ्या अंगावर सांडलं, जे की मी खूप व्हाईट कलरचा ड्रेस घातला होता आणि चॉकलेट आईस्क्रीम माझ्या अंगावर सांडलं. मी जोरात पूर्ण लग्नात थपकन खाली पडले.
बापरे!
आणि त्यातही मला असं झालं, शिट माझं आईस्क्रीम पडलं. आणि मी ते असं वाव मला कोणी आईस्क्रीम द्या. मम्मी ओरडायला लागले तुझे एवढे छान कपडे खराब झाले. सो मी म्हणजे I can do anything.
पण हे सगळ्याच गमतीशीर आठवणी मला वाटतं आजच्या सोहळ्यातून पण तुम्ही काहीतरी गोड आठवणी घेऊन जाल. धमाल करा, मजा करा आणि छान सगळा आस्वाद घ्या जेवणाचा तुम्ही.
आणि तूही घे.
हो, लगेच.
हो प्लीज काहीतरी खा. थांब.
Yes, yes.
आमच्या चिंटूचा फेवरेट आम्रखंड.
सगळ्यांनी जेवून जा,
कमाल आहे.
प्लीज जेवण करून जावा.
आग्रहाची विनंती.
आणि हे या चवीनंतर मला आता लगेचच बसावंसं वाटतं खायला.
Please.
मजा करा. Thank you so much.
Thank you so much.
Yes, thank you, thank you.